महिलांसाठी आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींना आता लवकरच त्यांच्या 6व्या हप्त्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. लाडक्या बहिणींना आता 1500च्या जागी 2100 रुपये मिळणार आहे. लाडक्या बहिणींचा प्रचंड आशीर्वाद महायुती सरकारला मिळालेला आहे. महायुती सरकार प्रचंड मताने निवडून आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे आता महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबरपासून 2100 रुपये जमा होणार आहे आणि ते कधी जमा होणार आहे त्या संबंधीची घोषणा काय केली मुख्यमंत्र्यांनी आपण सविस्तर बघूया. की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी काय सांगितलंय की सरकारने निवडणुकापूर्वी ही योजना सुरू केली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांमध्ये प्रचंड लोकप्रिय ठरली आणि याचा प्रचंड फायदा सरकारला झालेला आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपयाचा आर्थिक लाभ देण्यात येतो. आता हा आर्थिक लाभ ह्या पुढच्या महिन्यापासून वाढून 2100 रुपये सरकारला देणं गरजेचं आहे, कारण सरकारने त्यांच्या वचननाम्यामध्ये महिलांना वचन दिलं होते की डिसेंबरचा हप्ता हा 2100 रुपयाचाच असेल. आता तो कधी जमा होईल त्या संबंधी सरकारने काय सांगितलंय, कधी हप्ता मिळणार, शिंदे यांचं आश्वासन. प्रचारादरम्यान एकनाथ शिंदे म्हणाले होते की ही योजना फक्त घोषणासाठी नाही आहे की आम्ही या योजनेसाठी पूर्ण नियोजन केलेले आहे. 20 नोव्हेंबर रोजी मतदान होईल आणि 23 नोव्हेंबर निकाल लागल्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता सरळ खात्यात टाकला जाईल. 20 नोव्हेंबरला मतदान पण झालं, 23 नोव्हेंबरला रिझल्ट पण लागला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महायुती प्रचंड प्रमाणात निवडून आली. आता फटाफट तुमच्या खात्यामध्ये 2100 रुपये हे जमा झालेच पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी त्या संबंधीची घोषणा केलेली आहे. आता 1500च्या जागी किती मिळणार, तर 1500च्या जागी जमा होणार आहे 2100 रुपये. आणि लवकरच 25 तारखेला गव्हर्नमेंट फॉर्म होईल, सरकार अस्तित्वात येईल 25 नोव्हेंबरला आणि 26 नोव्हेंबरला फटाफट अकाउंटमध्ये खटाखट पैसे यायला सुरुवात होईल. ही अशी घोषणा या सरकारने केलेली आहे. त्यांचं ते वचन आहे, महिलांना त्यांना हे पैसे द्यावेच लागतील. धन्यवाद मित्रांनो.